नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज जागतिक हास्य दिन आहे, पण मला काही कळत नाही की फक्त एकच दिवस हसायचं का? मनुष्य जन्माला आला तो रडताना, पण आपण म्हणतो ना हसत हसत मरायचं आहे, जाताना मात्र हसत हसत जावं असं त्याला वाटतं. किंबहुना एकदा तो जन्मताना रडला की पुन्हा त्याने रडायचंच नाही असं काहीतरी आपल्या आयुष्यात सतत घडत गेलं पाहिजे. त्यामुळे माणूस सतत हसत राहिला पाहिजे. आणि हसत म्हणजे काय? आनंदी राहणं, समाधानी राहणं. कारण सगळा जो आनंद आहे तो तुमच्या प्रवृत्तीवरती आहे, तुम्ही मनामध्ये कसे विचार करता त्याच्यावरती आहे. आणि म्हणून मनामध्ये हे सगळे विचार जे येतात ते प्रसन्नतेकडे, आनंदाकडे जाणारे असले की आपोआप माणूस हसरा होतो आणि हसरा माणूस खूप सुंदर दिसतो. कधी कोणी तुमच्या जवळ आला, तुम्हाला मित्र भेटला आणि एकदम तो हसला तर तुम्हाला किती छान वाटतं. ते छान असणं, प्रसन्न वाटणं एक मनाला उमेद देतं. आणि म्हणून हास्यदिन हा केवळ एका दिवसापुरता नसतो, प्रत्येक क्षणाला आपल्याला आनंदित राहावंसं वाटतं. मला आज खूप रडायचं आहे असं आपण म्हणतो का? नाही. मला नेहमी आनंदी राहायचं आहे असंच आपण म्हणतो. सकाळी उठल्यापासून नाही, नाही आज माझा सगळा दिवस रडण्यात गेला पाहिजे असं काही नसतं. उलट असं वाटतं छान, माझा सगळा दिवस आनंदात गेला पाहिजे, प्रसन्नतेत गेला पाहिजे. आणि हसणं म्हणजे काय, अगदी गुदगुल्या करून हसवल्याने गुदगुल्या कराव्या आणि आपण खुदखुद हसावं असं काही नसतं. हसणं म्हणजे काही खळखळाट हसलंच पाहिजे असं काही नाही. हसणं म्हणजे प्रसन्न राहणं, आनंदी राहणं, हसतमुख राहणं. रडावे परि हास्यरूपी उरावे असं मला नेहमी वाटतं. आणि हे हास्यरूपी उरण्यासाठी आपल्याजवळ भरपूर असं अवतीभोवती खूप आहे आणि या सर्व गोष्टींचा आनंद घेतला की तुम्हाला हास्य सहज मिळतं. मग तुमचे वाचन असो, संगीत असो, आनंदी मित्र असो आणि विनोद असो. विनोद हा तर स्थायी भावच आहे, कारण विनोदातूनच हास्य निर्मिती होते. आणि हा विनोद सहजपणे, उत्स्फूर्तपणे जेव्हा येतो तेव्हा तो आणखीनच खदा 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 प्रसन्न करून टाकतो. तुम्ही बघा, मित्र जमले, सगळे एकत्र आले, आपण एकत्र येतो त्यासाठी, हास्य विनोद करण्यासाठी. आपण काय म्हणतो, हास्य विनोद आज 4 तास छान गेले. एकमेकाला भेटलं की आपण हास्य विनोद करतो.
आणि मग ते 4 तास आपले इतके छान विरंगुळ्याचे जातात की आपल्याला पुन्हा नवी उमेद येते. हास्य म्हणजे दुसरं काही नाही आणि हास्य हे विकत मिळत नाही, आनंद विकत मिळत नाही, हसणं हे विकत मिळत नाही. हसणं हे उत्स्फूर्त असावं लागतं, सहज असावं लागतं. हां, आता तू हस असं नाही म्हणताय, ते आतूनच उमलावं लागतं. आणि म्हणून हे हास्य आपल्याजवळ ठेवणं, सतत बाळगणं किंवा सतत असणं ही फार भाग्याची गोष्ट आहे. आता सहज जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सांगतो की मी या ठिकाणी कुठल्याही हास्य क्लबला नावं ठेवत नाही. हास्य क्लब हा अतिशय सुंदर उपक्रम आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक बागेमध्ये अनेक ठिकाणी हास्य क्लब चालतात, मंडळी एकत्र येतात, हसण्याचे व्यायाम करतात. अतिशय सुंदर असा उपक्रम आहे. फार छान असं वाटतं ते सगळे लोक हसतात बघू. पण एकच आहे, म्हणजे सहज मला वाटतं की व्यायामाने हसणं निर्माण होणं हा एक त्याचा व्यायामाचाच भाग समजायचा, परंतु हसणं हे उत्स्फूर्त असावं लागतं, सहज असावं लागतं. माझ्याच बाबतीत म्हणजे मीच एक अनुभवलेला एक गोष्ट सांगतो, अनुभवलेली. त्यातला काही भाग काल्पनिक आहे, काही भाग खरा आहे. सहज आज हास्य दिन आहे म्हणून ती गोष्ट तुम्हाला मी आज सांगतो. तर मी विनोदी व्याख्यान किंवा काव्यवाचन, वात्रटिका, हास्य कविता याचे कार्यक्रम करतो. मला बरीच निमंत्रणं येत असतात आणि एका हास्य क्लबचं मला निमंत्रण आलं. ते म्हणाले की एकच अट आहे, आमच्या लोकांना तुम्ही खूप हसवलं पाहिजे, आमच्या लोकांना तुम्ही खूप हसवलं पाहिजे. म्हणलं काय नाही, मी कार्यक्रम करतो, ऐकवतो, लोक हसतील ना. नाही नाही म्हणे, तिथे आमच्या लोकांना हसवणं हे फार अवघड गोष्ट असते. अहो म्हणले यात काय अवघड? ते म्हणले अहो अत्रे येऊन गेले, पुलं येऊन गेले, म्हणजे ही नावं सहज सांगितले, असे विनोदी अनेक लेखक येऊन गेले, वक्ते येऊन गेले, पण कोणीही या ठिकाणी या कार्यक्रम काही रंगवला नाही. मला मोठं आश्चर्य वाटलं, अरे बापरे. पण म्हणले आव्हान स्वीकारायचंच बरं का, बघू म्हणलं, अत्रे पुलंना जे जमलं नाही ते आपल्याला जमतं का काय? मग मी अत्र्यांना फोन केला, म्हणलं का हो अत्रे साहेब, तुम्ही अमुक अमुक क्लबात गेला होता, हास्य क्लबात? हो. अत्रे मला म्हणाले, महाजन अजिबात जाऊ नका तिथे, तिथले लोक अजिबात हसत नाहीत. अहो मी काय विनोद काय, मी तुम्हाला तर माहिती आहे मी किती विनोदी बोलतो.
मला त्यांचं बोलणं ऐकून फार धसकाच बसला. मग मी पुलंना फोन केला. पुलं म्हणाले, अहो वेडे की काय, अजिबात जाऊ नका, मानधन तर जाऊ द्या, पण ते परतीचं भाडंसुद्धा देणार नाही. बापरे, अजिबात अहो ते लोक हसतच नाही. म्हणून तिसऱ्या एका वक्त्याला फोन केला, त्यांनी हेच सांगितलं. बापरे, माझं तर अगदी छातीत धडधडायला लागली. म्हणलं आहे काय एवढं त्या ठिकाणी न हसण्यासारखं या हास्य क्लबच्या मंडळींमध्ये? मग म्हणलं जाऊ द्या, बघूया आपण, काय होईल, मानधन मिळणार नाही. तर त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही जर हसवलं तर तुम्हाला दुप्पट मानधन मिळेल. आता मानधनाच्या लोभापायी कुठलाही वक्ता तिथं जाणारच ना. तसा मीही गेलो, म्हणलं चला, पण निदान आपण हसवलं तर मानधन दुप्पट मिळेल, आणि नाही मिळालं तर नाही मिळालं, जाऊ द्या. इथं पोलं हरले, आत्रे हरले, तिथं महाजनांचे काय गत. असं सगळं झालं. आणि मग मी एक दिवशी ते हास्य क्लब कुठे भरतो ते पाहायला मी गेलो. तर हास्य क्लब एका बागेमध्ये भरत होता. सकाळी सगळी मंडळी जमली होती आणि त्यांच्यामध्ये जोरजोरात हातवारे करत त्या ठिकाणी असे सगळे हातवारे करत सगळे लोक हसत होते. अरे बाबा, हे तर लोक हसतायत, छान माणसं आहेत की, हसणारी माणसं आहेत, हसतातच हे, वा वा वा, काय ना हसवणं अवघड आहे. म्हणजे जाऊ द्या, बघूया आपण नेमकं काय गोम आहे तिथे, आपल्याला कळलं पाहिजे. मग कार्यक्रमाचा दिवस ठरला. कार्यक्रम होता संध्याकाळी, साधारण 6:30-7ची वेळ होती. मी आपली फार जय्यत तयारी केली. काय म्हणता, एक एक चौकार षटकाराचे विनोद जवळ ठेवले आणि गेलो की व्यासपीठावर. व्याख्यान सुरू झालं मंडळी. पहिलाच षटकार मारला विनोदाचा, काही उपयोग झाला नाही. माझे पाय लागले लटलट कापायला. मी सुरू केलं परत, विनोदावर विनोद, किस्से, अमुक धमुक धमुक, काय सांगतो ना, 10-15 मिनटं गेले, काही कोणी हसेना. म्हणलं बरोबर आहे, अत्रे पुलं नाही या ठिकाणी त्यांनी परतून लावलं तर आपल्यालाही या ठिकाणी गाशा गुंडाळून अर्धवट सोडूनच पळावं लागणार की काय. आणि मग थोडा वेळ गेला, दिवे लागले बागेतले दिवे लागले. आणि हे दिवे लागले असतानाच अचानक या ठिकाणी माझ्या अवतीभोवती चिलटं, डास वगैरे फिरू लागले. भयंकर मला इतका त्याचा त्रास झाला की आता या सगळ्या चिलट्यांमध्ये व्याख्यान कसं द्यावं. एक तर आधीच ते हसत नाही, हे चिलटं, डास, पाखरं सगळी. आणि मग मी व्याख्यान करता करता असे हातवारे करू लागलो.
कारण मला त्या चिलट्यांचा भयंकर त्रास होत होता. मी असे हातवारे करू लागलो, हातवारे करू लागलो, एकीकडे बोलू लागलो. मी काय बोलतोय मलाही कळेना, कारण ते हातवारे करण्यामध्येच माझं सगळं लक्ष तिकडे जात होतं. आणि काय सांगतो मंडळी, अहो 2 मिनिटात तिथं इतकं जोरजोरात लोक हसायला लागले, जोरजोरात लोक हसायला लागले. मला कळेच ना की अरे मी तर काही फारसं काही विनोदी आत्ता बोललो नाही, मी काय बोलतोय माझं मलाही कळे नाही. लोक खुसखुशाल मस्त खुदखुदू खुदखुदू हसतायत, जोरजोरात हसतायत. आणि काय सांगतो, माझं व्याख्यान नंतर इतकं काही रंगलं रंगलं म्हणजे मी काय बोलतो ते मलाच कळत नव्हतं, परंतु लोक मात्र हसवत होते. आणि लोकांना हसवणं एवढीच अट त्या कार्यकर्त्यांची होती. लोक हसले आणि मला दुप्पट मानधन मिळालं. याचे इंगित काय माहिती आहे? कारण या हास्य क्लबवाल्या मंडळींना हातवारे केल्याशिवाय, म्हणजे असे हातवारे केल्याशिवाय हसताच येत नाही, असं मला त्या ठिकाणी दृश्य दिसलं. तेव्हा या सगळ्या गोष्टीमध्ये एकच गंमत घडली की मला एक उमजलं की तुमचं हसणं हे व्यायाम जरूर करा, परंतु असं मुद्दाम हसणं हे जरी चांगलं असलं व्यायामाच्या दृष्टिकोनातून, परंतु हसणं हे सहज आलं पाहिजे, उत्स्फूर्तपणे आलं पाहिजे, तरच त्या हसण्यामधली गोडी तुम्हाला आनंद देऊन जाते. तर हा सहज एक किस्सा गमतीशीर सांगितला, हा मी स्वतः अनुभवलेला आहे. फक्त यातली काही भाग काल्पनिक होता, तेवढा तुम्ही गृहीत धरा आणि या ठिकाणी सतत हसत राहा, सहज हसत राहा, आनंदी राहा आणि भरपूर विनोदी कथा वाचा, आनंदी मंडळींच्या सहवासात राहा आणि आपला प्रत्येक क्षण हा आनंदी कसा जाईल, हसतमुख कसा जाईल हे नक्कीच बघा. पुन्हा एकदा तुम्हाला हास्य दिनाच्या शुभेच्छा. हसत राहा आणि मस्त राहा, आनंदी राहा. ही गोष्ट आवडली असेल गमतीशीर तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच काही हास्यकथा घेऊन मी आपल्यापुढे नेहमीच येणार आहे. नमस्कार.